सर्वांना नमस्कार. 2024-25 या वर्षातील आपणाला संचमान्यता पूर्ण करून शाळा लॉग इनवरून ते आपणाला केंद्रप्रमुख लॉग इन म्हणजे अर्थात क्लस्टर लेवलला फॉरवर्ड करायची आहे. तर ती नक्की कशा प्रकारे आपण मोबाईलवरून करायची आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी सरल पोर्टल आपण सर्च करायचं आहे. सरल पोर्टलला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे टॅब येणार आहेत. या टॅबपैकी आपण स्टुडंट पोर्टलवर क्लिक करायचं आहे. स्टुडंट पोर्टलवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची माहिती येणार आहे. ही माहिती आपण संपूर्ण वाचन करायची आहे आणि त्यानंतर आपण आपल्या शाळेचा जो स्टुडंट पोर्टलचा युजर नेम असेल, पासवर्ड असेल आणि कॅप्चा टाकून आपण सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर शाळेची अशा प्रकारची प्राथमिक माहिती येणार आहे. ती आपण सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा, आपण जर आपल्या डाव्या बाजूला पाहिलं तर आपल्याला मेनू दिसत आहे. त्या मेनूवर आपण क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपण जर खालच्या बाजूला स्क्रोल करत गेल्यानंतर आपल्याला संचमान्यता हा एक टॅब दिसत आहे. त्यापैकी आपण पहिला जो टॅब आहे फॉरवर्ड संचमान्यता 1 ते 12 तो निवडायचा आहे. त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा स्टुडंट कॅटलॉग डिटेल्स फॉर संचमान्यता. यामध्ये आपण अकॅडमिक इयर सिलेक्ट करूया. अकॅडमिक इयरवर आपण क्लिक केल्यानंतर 2024-25 अकॅडमिक इयर सर्च करून गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर शाळेच्या अशा प्रकारची स्टँडर्ड वाईज माहिती दिसणार आहे. यामध्ये स्टँडर्ड, डिव्हिजन, मीडियम, त्यानंतर student number of girls, number of boys आणि नंबर ऑफ स्टुडंट दिसणार आहेत. त्यापैकी जर आपण उजव्या बाजूला पाहिलं तर प्रत्येक इयत्तेच्या समोर आपल्याला नंबर ऑफ स्टुडंट दिसत आहेत. त्यापैकी आपण नंबर ऑफ स्टुडंट जो दिसत आहे त्यावर आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण उदाहरण म्हणून इयत्ता पहिलीमध्ये आपले 2 विद्यार्थी दिसत आहेत, तर त्या नंबर ऑफ स्टुडंट या टॅबवर आपण काय करूया, क्लिक करूया. 2 या नंबरवर आपण क्लिक केल्यानंतर इयत्ता पहिलीतील सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्यासमोर येणार आहे. ती माहिती आपण चेक करायची आहे. तर यामध्ये आपण विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर असेल, स्टुडंट ID असेल, त्याचे नाव असेल, त्यानंतर जेंडर असेल किंवा डेट ऑफ बर्थ असेल, हे सर्व बरोबर आहे का ते आपण चेक करून घ्यायचं आहे. माहिती बरोबर असेल तर अशा प्रकारेच आपण इतर इयत्तामधील विद्यार्थ्यांची माहिती देखील चेक करायची आहे. त्यासाठी आपल्याला समोर जो नंबर ऑफ स्टुडंट दिसत आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे आणि प्रत्येक इयत्तेची माहिती आपण चेक करायची आहे. आपल्या शाळेतील सर्व इयत्तांची विद्यार्थ्यांची माहिती जर चेक झाली असेल, ती बरोबर असेल तर आपणाला आपल्या शाळा लॉग इनवरून ही माहिती केंद्रप्रमुख लॉग इनला अर्थात क्लस्टर लेवलला फॉरवर्ड करायची आहे 2024-25 संचमान्यता. त्यासाठी आपल्याला आपल्यासमोर खालच्या बाजूला फार एक टॅब दिसत आहे फॉरवर्ड फॉर संचमान्यता, यावर आपण क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्या संपूर्ण माहिती ही क्लस्टर लेवलला अर्थात केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक डिक्लेरेशन द्यायचं आहे की आपण जी काय माहिती पाहिलेली आहे ती बरोबर आहे आणि आपण या ठिकाणी कन्फर्म या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावर क्लिक केल्यानंतर संचमान्यता फॉरवर्ड टू क्लस्टर अशा प्रकारचा टॅब येईल, तो आपण ओके करून घ्यायचा आहे. याचा अर्थ आपण आपल्या शाळा लेवलवरून 2024-25ची संचमान्यता केंद्रप्रमुख लॉग इनला आपण फॉरवर्ड केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सन 2024-25 या वर्षातील संचमान्यता शाळा लॉग इन होऊन केंद्रप्रमुख लॉग इनला कशा प्रकारे फॉरवर्ड करायची याविषयीची माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.